अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच मंगळवार. खरं तर मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तसंच मंगळवारचा दिवस हा हनुमानांच्या सेवा करण्यासाठी तितकाच विशेष आहे. मंगळवारच्या दिवशी केलेली प्रत्येक सेवा ही शीघ्रकोपी असते, म्हणजे त्वरित लाभ देणारी असते. आठवड्यातील जे दोन दिवस, जे दोन वार असतात हे उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतात, ते म्हणजे मंगळवार आणि शनिवार. आज मंगळवार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज मंगळवारच्या दिवशी दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. पुढचा मंगळवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पाहायचा आहे. इच्छापूर्तीसाठी, घरावर आलेलं एखादं मोठं संकट असेल ते टाळण्यासाठी, घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, घराकडे धन खेचून आणण्यासाठी, तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढून घरात सकारात्मकता आणण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. मगच मंगळवारी संध्याकाळी एक पाचच्या पुढे रात्री नऊ चार तुम्हाला कधीही ही जी सेवा आहे ही करता येणार आहे. खरं तर मंगळवारच्या दिवशी असंख्य लोक धार्मिक ठिकाणी जातात, तिथे जाऊन गंगेमध्ये किंवा जे संगम असतात तिथे जाऊन दीपाचं दान करतात. दीपदान हे सर्वश्रेष्ठ, म्हणजे अन्नदान, वस्त्रदान हे जे दान सर्वश्रेष्ठ मानले जातात त्यापैकीच दीपदान जे आहे हे सर्वश्रेष्ठ उच्च कोटीचं दान मानलं जातं. असं म्हटलं जातं की एक दीपदान केल्याने आपल्या आयुष्यातील हजारो पापे नष्ट होतात, आपल्या जीवनामध्ये असणारी दुःखे कमी होतात, आपल्या जीवनामध्ये जे काही पुण्य असेल तर त्या पुण्याच्या साठ्यात वाढ होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ही खेचली जाते. यासाठी एकदा तरी दीपदान करणे खूप महत्त्वाचे आहे. असंख्य लोक प्रत्येक मंगळवारी, एकादशीला, चतुर्थीला प्रत्येक तिथीनुसार करतात. आता आपण मंगळवारच्या दिवशी हे जर दीपदान केलं तर दीपदानाचं पुण्यही लाभेल, घरात सकारात्मकता येईल, इच्छित मनोकामना पूर्णही होईल आणि घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढतही जाईल. आता आपल्याला या उपायासाठी एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा कणकेचा बनवून घेतला तरीही चालेल. घरामध्ये जर एखादा दिवा असेल, मातीची पणती असेल, तो दिवा घेतला तरीही चालेल. जो रोज संध्याकाळी आपण देवघराच्या समोर दिवा लावतोय हा दिवा वेगळा असणार आहे, लक्षात ठेवा. आणि या उपायासाठी तुम्हाला वेगळा दिवा घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, तर एक छोटीशी मातीची पंटी घ्यायची. मातीची पंटी घ्या किंवा मातीची प्लेट असेल, मातीचं एखादं भांडं असेल चालेल, पण जी कुठली वस्तू घ्याल ती मातीची असावी. नसेलच तुमच्याकडे तर मग तुम्ही विड्याचं पान किंवा आंब्याची पानं घेतली तरीही चालेल. देवघराच्या समोर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्यासमोर तुम्हाला ही प्लेट किंवा हे जे पान घेतलेलं आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. सगळ्यात पहिले ही प्लेट किंवा पान जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडं हळदी आणि थोडं कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला याच्यावरती सात तुरटीचे खडे ठेवायचे. तुरटी सात छोटे छोटे तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती एक मूठभर तुम्हाला मीठ ठेवायचं आहे. सात तुरटीचे खडे आणि त्याच्यावरती मूठभर मीठ. खड्यांचं असेल तर खड्यांचं ठेवा, बारीक वाटलेलं असेल ते ठेवलं तरीही चालेल. जे कुठलं मीठ असेल हे मीठ तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. आणि आता याच्यावरती आपल्याला एक छान दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये शक्यतो कलाव्याची वात घाला किंवा लाल पिवळा धागा असेल, नुसता लाल धागा असेल घेतला तरी चालेल. हा धागा छान असा पिळा, वात त्याच्यात घाला, तेल किंवा तूप घाला, दिवा प्रज्वलित करा. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करा. त्यानंतर या दिव्याच्या मध्यभागी एक स्वस्तिक काढा. दिवा जो आहे दिव्याच्या मध्यभागी असं एक छान स्वस्तिक काढा, हळदी कुंकू अर्पण करा, एक फूल अर्पण करा, थोडे अक्षदा अर्पण करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एकवीस अख्ख्या लवंगा घ्यायच्या. मोजून एकवीस अख्ख्या लवंगा, एकवीसच्या एकवीस लवंगा तुम्हाला हळदीत बुडवायच्या आहेत. हळद घ्यायची, हळदीत एकवीस लवंगा बुडवून पूर्ण पिवळ्या करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एका छोट्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी मध घ्यायची आहे. सगळ्यात पहिली लवंग हळदीत बुडवायची, त्यानंतर ती लवंग मधात बुडवायची. यानंतर ही लवंग आपल्या उजव्या हाताच्या या तळहातावर घ्यायची. <clears throat> माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः हा मंत्र एकदा म्हणायचा. ओम हनुमंताय नमः हा मंत्र एकदा म्हणायचा आणि त्यानंतर ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र, तीनही मंत्र म्हणायचे. ही लवंग त्या दिव्यात अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम हनुमंताय नमः, त्यानंतर ओम गण गणपते नमो नमः. पुन्हा ही दुसरी लवंग अभिमंत्रित करायची, त्यासोबत इच्छा व्यक्त करायची. अभिमंत्रित केलेली ही जी लवंग आहे ती पुन्हा त्या दिव्यात अर्पण करायची. अशा एकवीस लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत मंत्रस्तोत्र म्हणत तुम्हाला समोर त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. एकवीसही लवंगा अर्पण करून झाल्या, एकवीसही लवंगा अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर अर्ध्या ते एका तासानंतर त्यातील चार लवंगा बाहेर काढायच्या.
त्या दिव्यातील अर्ध्या ते एका तासानंतर चार लवंगा बाहेर काढायच्या. या चार लवंगा आपल्या रात्री म्हणजे रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल, बारा वाजता, अकरा वाजता, साडेदहा वाजता जेव्हा झोपायला जाल, तर ह्या चार लवंगा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी घरातल्या चार कोपऱ्यांना टाकायच्या आहेत. उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम ज्या चार दिशा असतात चारही दिशांना चार लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर राहिलेल्या ज्या लवंगा आहेत ह्या तुम्हाला त्या दिव्यामध्येच ठेवायच्या आहेत. हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला देवघराच्या समोर रात्रभर पेटता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ आंघोळ वगैरे झाली की त्यानंतर घराच्या चार कोपऱ्यांना टाकलेल्या ह्या चारही लवंगा उचलायच्या आहेत आणि तुमच्या दारात असणाऱ्या लक्ष्मी सॉरी तुमच्या दारात असणारी जी तुळशी माता आहे, लक्ष्मीचं स्वरूप, तर ह्या तुळशी मातेच्या <clears throat> म्हणजे जी माती असते, कुंडी वगैरे असते किंवा जे वृंदावन असेल त्यामध्ये जी माती आहे तर त्या मातीमध्ये या चारही लवंगा ज्या रात्रभर अभिमंत्रित केलेल्या आहेत त्या चारही लवंगा त्यामध्ये दाबून द्यायच्या. त्यानंतर जो दिवा आपण लावलेला होता, दिव्यात राहिलेल्या ज्या लवंगा आहेत त्या सगळ्या लवंगा तिथून काढून घ्यायच्या. दिवा घासण्यासाठी वगैरे घ्या, मात्र दिव्यामध्ये घातलेल्या ज्या सगळ्या लवंगा आहेत ह्या सगळ्या लवंगा काढून घ्या. ह्या सगळ्या लवंगा कापरासोबत उद्या सकाळीच आपल्या घरात प्रज्वलित करा. याने घराकडे लक्ष्मी खेचली जाईल. घरात आलेलं एखादं विघ्न असेल, संकट असेल तर ते गणपती बाप्पांच्या कृपेने घराच्या बाहेर जाईल. तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती हनुमंतांच्या कृपेने पूर्ण होईल आणि घराकडे लक्ष्मी खेचून घराची सदैव भरभराट राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे हा. मग उपाय मंगळवारच्या दिवशी नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.